मराठमोळ्या मातीमधून
कृपया प्रेक्षक वर्गाने टाळ्यांचं स्वागत.
नसा नसामध्ये शिवशक्ती अजून सळसळणारी, मनात अमुच्या स्वत्वाची रणभैरवी धुमधुमणारी, मर्दानी पाण्याची अजून बिजली चमचमणारी. अरे महाराष्ट्राचे सुपुत्र आम्ही, आम्हाला कमी काय? जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. हे दोस्ती होता दोस्तासाठी सदा आम्ही दिलदार, शत्रूसाठी रणांगणावर अभेद्य वज्र प्रहार. हो, दोस्ती हो निष्ठा आमुची जशी समशेरीची धार, चालून जाता आम्हा कदापि मान्य नाही माघार. शिवशंभूचे वारस आम्ही, नाद करायचा नाही. शिवशंभूचे वारस आम्ही, नाद करायचा नाही. एकमुखाने गरजू सारे, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. क्षत्रिय कुलावतंस श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रेक्षक वर्गाने कृपया टाळ्या वाजवून या मुलींसाठी त्यांना प्रोत्साहित करायचं आहे. शरदचंद्र चव्हाण यांच्याकडून शंभर रुपयाचं बहुमोल असं बक्षीस आलेलं आहे. त्यामध्ये आहे. तन्वी जगदीश आचरेकर यांच्याकडून शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
दान मागतो तुला जीवाची करुणी उजळ, करुणी उजळ. गर्जुनी जाते संबळ,
कृपया टाळ्या वाजवून या मुलींना प्रोत्साहित करायचं आहे.
सोहम सापळे सोहम सापळे यांनी दोनशे रुपयाचे बहुमोल पारितोषिक दिलेलं आहे. धन्यवाद. कृपया प्रेक्षक वर्गाने पारितोषिक या मुलींना दिलेलं आहे. धन्यवाद. प्रेक्षक वर्गाने या मुलींना टाळ्या वाजवून जास्तीत जास्त प्रोत्साहित करायचं. तुमच्या टाळ्या ही त्यांना ऊर्जा आहे. आता चांगल्या रीतीनं इथे या खेळाचं प्रशि प्रदर्शन सादर करीत आहेत.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टिकर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टिकर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.
सृष्टी दत्ताराम इंदळेकर सृष्टी दत्ताराम इंदळेकर यांनी दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक दिलेलं आहे. धन्यवाद.
वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरु बघ सांगे, गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरु उभा पाठीशी कर भव भय चिंता हरू. गुरु कारण, गुरु कारण गुरु तारण, गुरु चरिताचे कर पारायण.
गजानन मगर गजानन मगर यांनी पाचशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक या मर्दानी खेळासाठी दिले आहे. धन्यवाद.
हर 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 हर. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की हिंदू धर्म की. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? हर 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 हर.
बोलतो जीवाशी कडकोटांच्या देवेशी गडी मर्दांनी माघारी हटायचा नाही, छातीत भरलेला तुटायचा नाही, रूपा ठाण्याचा मराठी पाण्याचा नेऊ नका.